स्वयंघोषित ओबीसी राजकीय नेत्यांची टोळी या विषयावर आपल्याला भाष्य करायचं आहे. मुळामध्ये ओबीसी समूहाला आरक्षण आहे. ओबीसी समूहामध्ये सहा ते सात जाती अशा आहेत की इथं फक्त आकडा फुगलेला आहे, साडेतीनशे जाती आहेत, साडेचारशे जाती आहेत, परंतु सहा ते सातच जातीनं मॅक्झिमम आरक्षणाचा लाभ घेतलेला आहे. उर्वरित ओबीसी जातींच्या वाट्याला त्या ठिकाणी फारसं काही आलेलं नाही. काही जाती अशा आहेत की त्यांना आरक्षणाचा आ देखील माहीत नाही, ना शिक्षणात आहेत ना ते नोकऱ्यामध्ये आहेत. देशपातळीवर सुद्धा हाच प्रकार आहे. रोहिणी आयोगाचा जो सर्वे आहे, साधारणतः पाच हजार ओबीसी जातीपैकी एक हजार ओबीसी जातींना ना शिक्षणात आहेत ना त्या नोकऱ्यात आहेत. म्हणजे वीस टक्के लोकांना आरक्षण देखील माहीत नाही, ते दुसऱ्याच कामाला जुंपून घेतलेलं आहे. मग अशी परिस्थिती असताना हे स्वतः राजकीयदृष्ट्या पुढारलेले असताना, स्वतः त्यांनी सगळे लाभ घेतले असताना किंवा नोकरीची जागा निघाली की स्वतःचा उमेदवार पुढं करत असताना त्यावेळेस त्यांना इतर लोक दिसत नाहीत. दिसतात केव्हा? जेव्हा या आरक्षणामध्ये कुणी आरक्षण मागत असेल, विरोध करायचा असेल तर मग ते पालात राहणाऱ्यांचं, दगड फोडणाऱ्यांचं, गावकुसाबाहेर राहणाऱ्यांचं नाव घेतलं जातं. मात्र इथं असा प्रकार नाही. आता आपण पहा, <clears throat> Gopichand पड पडळकर, महादेवजी जानकर, प्रकाश अण्णा शेंडगे, लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे हे लोक कोणत्या समाजाचे आहेत? हे धनगर समाजाचे आहेत. धनगर समाजाला आरक्षण आहे का? होय, धनगर समाजाला लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये साडेतीन टक्के आरक्षण आहे. मग साडेतीन टक्के आरक्षण आहे तरीसुद्धा मग ते असं एवढी ओरड का करतात? बरं, त्यांची मागणी काय धनगर समाजाची, का आम्हाला एस टीमध्ये समावेश व्हावा. जरांगे पाटलांनी त्या मागणीला पाठी पाठिंबा दिलेला आहे, मराठा समाज त्यांच्यासोबत आहे. बरं, मराठा समाजाचं आणि त्यांचं कुठं क्रॉस होते का? अजिबात होत नाही, कारण त्यांचा स्वतंत्र प्रवर्ग आहे. मग जर मराठ्यांना ओबीसीत घेतलं तर धनगर समाजाला आरक्षण लागणं अडचण येण्याचा प्रश्नच नाही ना. मग एन टी सीची जागा निघाली, जाहिरात निघाली, तर ओबीसीचा उमेदवार तिथं अर्ज करू शकतो का? नाही, अजिबात करू शकत नाही. म्हणजे ना शिक्षणात आहे ना नोकऱ्यात आहे, आणि राजकीय गोष्टीत तर मराठे एवढे पुढे गेलेले आहेत की ते काहीच कामाचे नाही. त्यांनी कधीही खालच्या थरातील मराठ्यांचा विचार अजिबात केलेला नाही. त्यामुळं हे सगळं थोतांड आहे आणि ही सगळी राजकीय टोळी आहे. पहा, जानकर त्यांनी लोकसभा लढवली, ते मंत्री होते. प्रकाश अण्णा शेंडगे आमदार होते, त्यांनीही लोकसभा विधानसभा लढवल्या. लक्ष्मण हाके दोन विधानसभा लढवल्या, एक लोकसभा लढवली. बबनरावजी तायवाडे त्यांनी विधानसभा लढवल्या. टी पी मुंडे विधानसभा लोकसभा लढवल्या.
पडळकर स्वतः आमदार आहेत, म्हणजे विधान परिषदेचे मेंबर आहेत आणि आताही विधानसभेला इच्छुक आहेत. मग आता किती नावं घ्यायची की ही लोकं राजकीय आहेत, यांना काहीही देणं घेणं नाही. आणि हे राजकीय हे स्वतः आरक्षण घेतात, इतरांचं आरक्षण घेतात. म्हणजे ओबीसीतले नेते आहेत, छगन भुजबळ असतील, हे फार मोठं प्रस्थ आहे आणि ओबीसीचे मसिहा समजले जातात, परंतु त्यांना ओबीसीविषयी अजिबात कळवळा नाही. त्यांचं प्रेम हे पुतना मावशीचं प्रेम आहे, कारण आजपर्यंत ते कुठल्याही ओबीसीच्या व्यासपीठावर कधीही चढले नाहीत, माळी जातीचं सोडून. माळी म्हणजे फक्त त्यांची समता परिषद, ते पुन्हा कुठल्याच व्यासपीठावर आलेले नाहीत. एवढंच नाही तर ते दलित विरोधी आहेत, कारण ज्यावेळेस मुंबईच्या हुतात्मा स्मारकावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एका पुस्तकावरून वाद झाला, त्यावेळेस दहा लाख दलित बांधव त्या ठिकाणी आले. तर त्यावेळेस नामदार भुजबळ हे मुंबईचे महापौर होते आणि त्यांनी गोमूत्रानं तो चौक धुवून काढला. कशामुळं? तर दलित बांधवांच्या पदस्पर्शानं तो अपवित्र झाला आहे. म्हणजे ते अस्पृश्यता बाळगतात, फक्त ते दा दिखावा वेगळा करतात. तर अशा प्रकारचं हे भुजबळांचं कर्तृत्व आहे. म्हणजे हे सगळे राजकीय टोळे आहे. पहा तुम्ही लक्ष्मण हाकेचं भाषण पहा, ते म्हणतात की मराठ्यांचे आमदार आहेत, मराठ्याचे मंत्री आहेत, मराठ्यांचे शिक्षण संस्था आहेत, मराठ्यांचे कारखाने आहेत. अहो, हा लढा गरीब मराठ्यांचा प्रस्थापित मराठ्यांच्या विरोधात आहे आणि तुम्ही अंगावर का ओढून घेता? कारखाने आहेत तर त्या कारखान्यातून लोकांना काय मिळालं काय? ठीक आहे, काहींना रोजगार मिळाला असेल, परंतु ते कारखाने हे एका उच्चभ्रू वर्गाचे आहेत, त्यामुळं हे आरक्षण गरीब मराठ्यांचं आहे. याशिवाय ते असं म्हणतात की आमच्या आता लो धनगर समाजाचे सत्तर ते ऐंशी टक्के आमदार पाहिजेत. म्हणजे त्यांचं फक्त राजकीय हेतू आहे, अजिबात दुसरा कुठलाच हेतू नाही. आणि सगळे सगळ्यांना म्हणजे करोडो रुपयाच्या यांच्या प्रॉपर्टी आहेत, हे सगळे लोक जे आहेत यांच्या सगळ्यांच्या करोडोच्या घरामध्ये प्रॉपर्टी आहेत. जरांगे पाटील पत्र्याच्या शेडमध्ये राहतात. जरांगे पाटलांना स्वतःची मोटरसायकलसुद्धा नाही. जरांगे पाटलाची चूल केव्हा पेटते? जेव्हा त्यांची धर्मपत्नी दुसऱ्याच्या बांधावर खुरपायला जाते तेव्हा पेटते. आणि हे सांगतात की जरांगेंना गाड्या दिल्या, जरांगेंना डिझेल दिलं. अहो तुम्ही या तिथं आंतरवालीमध्ये या किंवा पहा की लोक कशानं आहेत. लोक ट्रॅक्टरनं आलेत, लोक बैलगाडीनं आलेत, लोक पायी आलेत, मोटरसायकलवर आलेत, लोक टमटमनं आलेत, लोक रिक्षानं आलेत, लोक टेम्पोमध्ये आलेत, टेम्पोच्या टपावर बसून आलेत, बोनटवर बसून आलेत, ट्रकमध्ये आलेत आणि काही कारमध्ये आलेत. मग कोणी कोणाला डिझेल दिलं, कोण कुठले लोक आहेत, हे सगळं थोतांडा आहे, हा सगळा फापट पसारा आहे. ही इथं भारतीय जनता पक्षाच्या काही लोकांकडून सुपारी घेतलेली ही मंडळी आहे, याच्यात दुमत असण्याचं कारण नाही. आणि शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, नाना पटोले असतील, वडेट्टीवार असतील, यांनी सुद्धा आता बोललं पाहिजे, अन्यथा आपल्याला सुद्धा या तीव्र रोषाला सामोरं जावं लागेल. वडेट्टीवार मंत्री असताना सरळ म्हणतात की मराठा समाजाचा आयोग, गायकवाड हा आयोग हा बोगस आयोग आहे. नाना पटोले तसंच बोलतात. मग इथं मराठा समाजाच्या बाजूनं कुणीच नाही, म्हणून इथं फक्त गरजवंत मराठा आहे आणि गरीब मराठा आहे.